बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
टाकरखेडा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे या गावाची शैक्षणिक व्यथा शाळा सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी समोर आले आहे. शाळा आहे, मुले आहेत, वर्ग आहेत, टीव्ही आहेत, पण शिक्षक नाहीत. टाकरखेडा गावातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेची अवस्था अगदी याच वाक्यात मावते. 7 वर्ग आणि फक्त 3 शिक्षक, त्यातलाही एक शिक्षक केंद्रप्रमुख म्हणून इतरत्र कार्यरत. ही शाळा शिक्षणाच्या नावाखाली प्रशासनाच्या दुर्लक्षाच्या बळी ठरतीये. कधी 300 विद्यार्थ्यांची पटसंख्या असलेली ही शाळा आता शिक्षक नसल्यामुळे इयत्ता 8वीचा वर्ग बंद करण्यात आला असून पटसंख्या 180वर आली आहे. मात्र शिक्षक आहेत केवळ 3. यातून वर्गाला वर्ग मिळत नाही, अध्यापन विस्कळीत होतंय आणि विद्यार्थ्यांचं भवितव्य अंधारात ढकललं जातंय. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सरपंच, पालक आणि ग्रामस्थ यांच्याकडून वेळोवेळी पंचायत समिती शिंदखेडा व जिल्हा परिषद धुळे येथे निवेदने, विनंत्या, भेटीगाठी करूनही प्रशासनाच्या झोपेचा रग अजूनही उतरलेला नाही. शिक्षण समिती सभापतींच्या कार्यकाळात देखील ही समस्या पूर्णपणे सुटलेली नाही, हे दुर्दैव. शासनाने विज्ञान प्रयोगशाळा, स्मार्ट टीव्ही, व्हर्च्युअल क्लासरूमचा गाजावाजा करून टाकरखेडा शाळेत यंत्रणा आणली खरी, पण शिक्षक नसेल तर त्या सगळ्या सुविधा वाळवंटातल्या तिजोरीसारख्या आहेत, चमकतात पण उपयोग होत नाही. एक शिक्षक विज्ञान शिकवणार की केंद्रप्रमुख म्हणून गावात फेरी मारणार? या सर्व अडचणींचा अंत पाहत अखेर गावकऱ्यांनी ठाम निर्णय घेतला. शाळेच्या पहिल्याच दिवशी 16 जून 2025 टाकरखेडा शाळेला टाळं लावणार असा निर्धार केला. हा निर्णय केवळ निषेध नसून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक हाक आहे. आम्हाला शिक्षक द्या, नाहीतर आमची शाळा बंद समजा, हा खुला इशारा या गावकऱ्यांनी दिला. सकाळी 10 वाजता गावकऱ्यांनी शाळेच्या गेटला टाळे लावले. दुपारी 12:30 वाजेपर्यंत शिक्षण विभागाने तात्पुरती उपाययोजना म्हणून तात्पुरत्या एका शिक्षकाची नियुक्ती केली. लवकरच 2 शिक्षक उपलब्ध करून देऊ असे आश्वासन दिल्यानंतर गावकऱ्यांनी तात्पुरते आंदोलन मागे घेतले. संपूर्ण प्रकारावर गावकऱ्यांनी संताप व्यक्त करून शिक्षण विभागाचा हलगर्जी कारभार, जबाबदार अधिकाऱ्यांची उदासीनता आणि बेशिस्त यंत्रणेचा बळी ठरत असलेले ग्रामीण विद्यार्थ्यांचे भवितव्य कोणाच्या खिशात आहे, असा संतप्त सवाल पालक व ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. आज गावकऱ्यांच्या संतापाचा कलश भरून वाहतोय. जर प्रशासनाने यावर तातडीने कार्यवाही केली नाही आणि पुरेशा शिक्षकांची कायमस्वरूपी नियुक्ती केली नाही, तर टाकरखेडा गावातील हे प्रकरण संपूर्ण जिल्ह्यातील ग्रामीण शिक्षणावरील निर्लज्ज शिक्षण व्यवस्थेचे प्रतीक ठरेल.